बिरोबा ट्रान्सफर 100 रुपये.
दुर्मा ट्रान्सपोर्ट यांचे 100 रुपये. सोनबा लकड्यांचे 50 रुपये. पूर्ण चितपट.
दादा, आज जा, बूट काढून जा. बाळासाहेब काळे यांचे 100 रुपये. माईक तो माईक वर या, नाही तर मग आत जा. मी माईक देतो तुमच्या हातात. दोन्ही प्लेस करा आता.
राज माझे माझे चेअरमन 100 रुपये. संतोष, कुस्त्या पाठीमागा मोठ्या राहत्या. कुस्त्या 8 वाजता आखाडा संपणार आहे. काय माहित आपला हा, बाळ खाली बस की काय फरक पडतोय?
तुला खेळायची.
पहिलवानला विनंती, बघा, डाव दाखवा मधून.
बिरोबा ट्रान्सफर 100 रुपये.
दुर्मा ट्रान्सपोर्ट यांचे 100 रुपये. सोनबा लकड्यांचे 50 रुपये. पूर्ण चितपट चितपट झालेलं नाही. लागल मध्ये या, मध्ये या, मध्ये या.
ऐकायला माझ्या परत 500 रुपये किती झाले?
वडाळे ग्रामपंचायतचे माजी सदस्य, माजी चेअरमन यांचं मच्छिंद्रप्पाचं 500 रुपये कच्ची झाली तर पैसे इनाम दिले जाईल. कुस्ती चितपट झाले, पांडुरंग लकडे 200 रुपये बघा. चितपट झाल्यावर फुलाचे व्यापारी सावंत बरकडे यांचे 100 रुपये इथं. तू साईडला वर बाबा, सांगतो ये ना मग.
छत्रपती प्रतिष्ठान चिप्पट झाले ते 100 रुपये.
छत्रपती प्रतिष्ठान कुस्ती चितपट झाले 100 रुपये बघा. आणि पंच, कुस्ती चितपट होत्या, इनाम सुटलाय. खरं कुस्ती खेळणं अशी पोरं पाहिजे. लकडे 100 रुपये. तानाजी लकडे 100 रुपये. मच्छिंद्रप्पा यांचे 100 रुपये.
माणिक शिंदे 100 रुपये.
माणिक बाबा शिंदे, ग्रामपंचायत माजी सदस्य, 100 रुपये.
गावची लोक आहेत ना.
चालू कुस्ती विठ्ठल लकडे यांचे 50 रुपये बघा. चालेल, पैसे घे. अहो, गुलाल कुणीच लावी ना आणि डबल कुस्ती 100 खेळणार पोरं. बाळू बोलून घे, सांगितलं
गुलाल आणखी अजून.
बरं का, गुलाल इकडे साईडला का, साईडला. तानाजी कसं, माझे व्हाईस चेअरमन संतोषजी गोरे 100 रुपये. लक्ष राहू द्या, लक्ष राहू द्या.
फुलाचे व्यापारी बरकडे यांचे 100 रुपये. ए मित्रा, लक्ष राहू द्या, लक्ष. पुराणे ग्रामपंचायत माजी उपसरपंच शिवाजी अण्णा यांचं 50 रुपये.
उपसरपंच 100 रुपये.
पुकारले पुकारले. गावचे 100 तर 100. यशवंत माणिक चौधरी 100 रुपये. बरं का, नाव सांगितलं नाही. ए कोणतं कुठे साध्या सोनबालाकडे लक्ष राहू द्या. काय ते पैशान तुम्ही बर का, पहिल्यांदा नाव दाखवा. आतमध्ये या पहिल्यांदा, आतमध्ये या. अरे, खाली हाल. लक्ष राहू द्या, लक्ष राहू द्या, लक्ष राहू द्या. ए बरोबर साईड लावा. खेळू द्या, खेळू द्या, खेळू द्या. पिल्लांना साईड लावा. पंचांचा निर्णय बघा, कुस्ती मजेची बघण्यासारखी कुस्ती. पहिलं लांबचा इथं आहे. लगा ह्यो पहिलं उड्या हाणतोय या. माझे चेअरमन म्हटलं 100 बघा, बोलत पैसे बघा. सोडा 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 बघा.
तानाजी, ए पिल्ला, ए पिल्ला, तू इकडे की. कुस्ती 100 रुपये. अहो गाव करायचा त्याला प्रतिसाद तर पाहिजे ना. तुम्ही ठरवून पहा ना, यात्रा गावची का ठराविक लोकांची? थोडा थोडा चालेल चंदना. प्रश्नच नाही. हो द्या, हो द्या, हो द्या. ए पोरा, ए पिल्ला, तू पलीकडे जा.
माझं 500 चितपट झालं तर 500 रुपये.
कुस्ती चितपट झाले तर वडाने सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन संतोष गोरे. आणि हे काय लावले? चितपट झाल्यावरती संतोष गोरे यांचे 500 रुपये. 100 दे मला परत. गोरख मला 100 दे. राजू शिंदे चालू कुस्तीवर 50 रुपये द्या. खंडो खंडो, तुम्ही पहिले आणि काय गोल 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 फिरताय?
हातात लावणार नाही. हातात लावणार नाही ना, मग हातात लावणार नाही ना.
झाले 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 झाले. पाटील गेलो 100 रुपये. गोरख गोरख दिले मला दे. कुस्तीमध्ये खेळा. माझी विनंती आहे, कुस्ती डबल लावू नका. बऱ्याच कुस्त्या संतोष गोरे, संतोष गोरे कमरा हात ना कुस्त्या, बऱ्याच कुस्त्या डबल येतं. अहो तुम्ही कुस्त्या मोठ्या घ्या ना. पहिल्यांदा विनंती आहे, आखाडा कुठल्या क्षणी बंद होईल हे सांगता येणार नाही. तुम्ही परत म्हणताल आमच्या कुस्त्या. हा शिवबरकडे 50 रुपये पैसे. अनिल गोरे चालू कुस्ती 200 रुपये. चला चला, साईड लावा, साईड लावा. वैभव चौधरी वायर विनंती 100 रुपये चालू कुस्ती वर्ग.
अहो आहे बघा, काय तो बरावा. मच्छिंद्रप्पा, कुस्त्या डबल लावू नका. चालू कुस्तीवर राजू खत्री, चालू कुस्तीवर 100 रुपये. बर का पहिलवांना मोठ्यांना विनंती. हा, तुम्ही काय करताय? बारके बारके डबल डबल आणि परत परत तुम्ही डाव दाखवत नाही, तुम्ही पैसा करता आला या.
अण्णा गावात कुस्ती चला.
पहिलवान डाव दाखवा बर का. वैयक्तिक कुणाची नाव. एक मिनिट. ओ अ गाव गेलो मालिक 100 रुपये. संत गोरे काय गोरे 2 मिनिट. शिवशंभो ट्रान्सफर 100 रुपये. सूर्यकांत चौधरी 50 रुपये. एक पहिला सोलापूर गावचे 500 रुपये. मच्छिंद्रप्पा चौधरी माजी चेअरमन 100 रुपये.
चितपट झालं तर माझं 100 रुपये.
संतोष गोरे माजी व्हाईस चेअरमन 100 रुपये.
चितपट झाले तर, चितपट झाले तर.
शिवाजी अण्णा माजी उपसरपंच 50 रुपये. अण्णाचं म्हणून थोडं गाव पण शेवट पण टिकायचं.
सांगितलं, चितपट झालं तसं माझं 100 आहे. चितपट झालं तर माझं 100 आहे.
शिवशंभो ट्रान्सफर 100 रुपये. पाटील गेलो माझे ग्रामपंचायत सदस्य 100 रुपये. वैभव वायरमॅन 100 रुपये. फुलावले शेठ सावरम प्रकरण 100 रुपये. चैतन शिवाय दिवटे यांचे 100 रुपये पैसे घे. राजाभाऊ लकडे यांचे 100 रुपये. राजू शिंदे यांचे 100 रुपये.
चितपट झालं तर मी देणार आहे. पोराची कुचली रुपये दिला नाही तुम्ही, थोडंसं मागं सरला.
पैसे दिले द्यायचे 50 रुपये राजू शिंदे पैसे माझ्याकडे नाही.
कसा काय, कसं माग काय काय गरज, गरज काय?
पहिल्यांदा डाव दाखवा बरं का.
हा, आता इकडे मोर घेता, बघू काय होतंय ते.
चांगल्या साईडला या.
झोपलं त्याला मोर घेता, बघू काय होतंय ते.
यशवंत माणिक चौधरी 100 रुपये. एप्रिलला खाली मध्ये घ्या, मध्ये पहिल्यांदा मध्ये घ्या.
तिकडे पैसे पैसे त्याच्याकडे. हा बर का, आखाड्याचा टायमिंग आजचा आहे, त्याच्यामुळे कोणीही पैलवान राहिले बाहेरचे तर त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही. पहिल्यांदा विनंती आहे, कृपया करून आपण डाव दाखवा बरं का. समोर लक्ष ठेवा, पंच लक्ष ठेवा. सोनबा लकडे कुस्त्या 5 सांगितले यांनी. हा कोणाला पंचाला डाव नाही, पाच नाही पहिलं. शिवशंभो शिवशंभो ट्रान्सपोर्ट 100 रुपये. ते शेवटलं कोणी, शेवटलं कोणी.
कसं काय चाललंय?
काय नाव?
यानंतर बरकडे बघते का सोनबा? आता बरकडे बघते का? हे पहा, बरकडे आणि बघत या पहिल्यांदा विनंती आहे, कृपया करून आपण तयार राहा लवकर, वेळ लावू नका. आणि बुशा आणि पांढरे ही 2 नंबर नाही.
युट्यूब सोडतोय का? किती झालं सदस्य?
ऐका, ज्या पैलवानाचं नाव घेतं ते पैलवानचं आखाड्यात नाही आलं बरं का सिरियलनी, तर ती कुस्ती रद्द केल्या जाईल, कोणी जबाबदार त्यावर राहणार नाही.
तुमचा पेमेंट सुटते का? पेमेंट सुटते का? का किती होतं मॉनिटाईज?
हजारलाच होतं.
मग काय गेलं?
करायचं हळूहळू, करायचं हळूहळू.
हा.
100 रुपये घ्या, 100 रुपये घेते घेते.
अरे
हे नंतरचं का यानंतरचं नेवशे बुशे असं एकच नाव आहे, पण नेवशे आणि पांढरे यांचे 100 रुपये. परत वडाणे गावचे माजी सरपंच विद्यमान सदस्य रामदास चौधरी परत 100 रुपये.
झाली का? अरे मग काय राव तुम्ही काय? हा, संजय पांढरे आणि हे पहा पांढरे भांडरकर म्हणजे कतूर राजाचे 100 रुपये.
संतोष गोरे 100 रुपये.
हा, शिवाजी अण्णा माझे उपसरपंच 100 रुपये.
माणिक शिंदे 100 रुपये.
नाव घेतले, घेतले, झालं, घेतले नाव. राजू खत्री 100 रुपये. संतोष गोरे माझे व्हायचे 100 रुपये. विष्णप्पा चौधरी 100 रुपये. याचे होते विष्णप्पा चौधरी शिवशंभू आमचे तो आहे. हे पहा, कुस्ती चितपट झाली तर या ठिकाणी माजी सरपंच व विद्यमान सदस्य रामदास चौधरी यांचं 500 रुपये.
माझे 1000 रुपये.
मच्छिंद्रप्पा चौधरी माजी चेअरमॅन किंवा संचालक यांचे 500 रुपये चितपट झाल्यानंतर. आणि बरेच कुस्ती चितपट काय होत नाही, थोडं सोडे. हा तो काय माझे सरपंच व विद्यमान सदस्य रामदास चौधरी 100 रुपये. हा, राजू खत्री 100 रुपये. हा, गोरख चौधरी 100 रुपये. लक्ष राहतो पुढं. चितपट झाले मतलब आपण 2000 रुपये बरं का. अहो असं गाव आहे, चितपट झाले तर मच्छिंद्रप्पा पैलवान सांगितलं की आता किती वर्षाचा परत जाऊ करा मग. पहिल्यांदा नाव दाखवा. नाही झाली, नाही झाली का? ग्रामपंचायत सदस्य बांधा चौधरी चालू कुस्ती 200 रुपये. खंडू शिंदे 100 रुपये. पहिल्यान जनार्दन नगर 100 रुपये. लावली का? हे पहा, या ठिकाणी एक चावी पाहुण्याची या ठिकाणी हरवलेली, पुन्हा सापडले असं कृपया करून या ठिकाणी लावून द्या. पहिल्यांदा कुस्ती डाव दाखवा. बरकडे घेतले, घेतले, घेतले.
मागायच्या दर नाही होणार.
दिवस
आणि तिथे एक मार्गाचा वलसाड बघितलं चिकतून मारते ना एका दांड्यात मारतो. ह्या कुस्तीत चित झालं मला 2 रुपये.
राजू खत्री 100 रुपये. चला चला. आता ह्यांना तुम्ही इनाम काय करणार नाही माझी तरी नाथाच्या वाडीच्या पैलवानाला माझे जिल्हा परिषद सदस्य कौले यांचे सेपरेट 500 रुपये इथं. आता ही कुस्ती शेवटची आहे आणि राजुरीचा एक पैलवान आहे, त्याला जोडच नाही असं म्हणून त्या ठिकाणी शेवटला त्यांना उभं करायचं आणि त्याला काय इनाम गावाला द्यायचं आहे ते द्यायचं आहे. आता ते नंतर कुस्ती नाही.
एक पैलवान का राजुरी,
चला, चला, चला. सुनील, काय?
एक पैलवान राजुरी, एक आपल्या गावचा वडाने, गावचे 1000 रुपये, माझे 500 रुपये.
एक पैलवान राजुरी, एक गावचा पैलवान, गावचे 1000 रुपये, सरपंच सुनील चौधरी 500 रुपये. ए तुला 100 रुपये ह्या कुस्तीला तानाजी चौधरी.
जाते ते.
आता कोण आणून गेलं तुला?
पोलीस पाटील बबन कवले यांचे 100 रुपये.
500 रुपये.
मच्छिंद्रप्पा चौधरी माजी चेअरमन यांचे 500 रुपये.
मांट्या गावचं आता त्याचा.
कृष्ण बाप्पा चौधरी यांचे 100 रुपये. संतोष गोरे यांचे 100 रुपये. शिवाजी अण्णा माजी उपसरपंच 100 रुपये. माजी सरपंच जनार्दन 100 रुपये. वैभव वायरमॅन 100 रुपये. सुनील थांबा, 2 मिनिट, 2 मिनिट, सुनील सुनील 2 मिनिट पैसे. हा, माझे 100 रुपये.
तिथं.
दत्तू लकडे 100 रुपये. अमोल चौधरी कॉन्ट्रॅक्टर 100 रुपये.
आता झाली मी हानी ना.
हे पहा, कुस्तीवर लक्ष राहू द्या. पंच पंच एवढीच कुस्ती आणि ते पहिलं उभा करायला. तुझं इथे पैसे द्या. चालू कुस्तीवर गोरख चौधरी यांचे 100 रुपये. मामा हो दे ना, हो दे कुस्ती आता.
कुस्ती सोडा.
काय का?
ते नाही.
ए, बाहेर जाऊ नका, डोकी फुटकेला खाण्याची.
माझे सरपंच विद्यमान सदस्य रामदास चौधरी यांच्या चालू कुस्तीवर 200 रुपये.
ए तानाजी, पैसे मोजा.
मध्ये या पहिलं आणि डाव दाखवा की बघू दे ना मला. आणि बाहेर तुमचा मोबाईल बघतो, ह्याने टाकली त्याने टाकली. आता आता पहिल्यांदा मला टाकायचं चौधरी खंडोबरकडे आपण मध्ये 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 मध्ये.
अनिल चौधरी कानगाव यांचे 100 रुपये द्या.
सचिन, सचिन.
आहे आप्पा, आप्पा, हे सोनबा. छत्रपती प्रतिष्ठान वडाणे 200 रुपये.
हो का, मंदिरामध्ये आलो आहे. आता इथं काही मुली आल्या दोन, त्यांना बक्षीस दिलं जाणार आहे आणि काही नंतर पैलवान आले, त्यांना पण बक्षीस दिलं जाणार आहे. का आता पैलवान दिलं.
मेडल विजेती, त्याप्रमाणे राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेत दोन वेळा सिल्वर मेडल विजेती, त्याचप्रमाणे पनवेल येथे झालेल्या कुस्ती स्पर्धेत मुक्त मोशक चषक केसरी किताब मानकरी सानिया मानव.